मुंबई नाशिक महामार्गावरती जिंदल कंपनीजवळ आज 4 वाजून 15 मिनिटांनी दिनांक 19/4/2025 नाशिककडून मुंबईकडे जाणारी कार व बोलेरोचा जोरदार धडक झाली असता त्यात 4 जण गंभीर तर 4 ते 6 जण किरकोळ जखमी झाले असता अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदेफाटा स्पॉटवरती उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानची मोफत ॲम्ब्युलन्स लगेच अपघातस्थळी पोहोचली व त्या जखमींना तात्काळ घोटी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. अपघातातील वाहन क्रमांक MH 17 DC 2343, Bolero क्रमांक MH 06 AW 4329. अपघाताचे ठिकाण जिंदल कंपनीजवळ. अपघाताचे प्राथमिक कारण नाशिककडून मुंबईकडे जात असताना अपघात झाला. अपघातातील जखमींची नावे दीपाली दत्तात्रय देशमुख वयवर्ष 34, तेजल बाळासाहेब घिगे वयवर्ष 18, ज्ञानेश्वरी बाळासाहेब घिगे वयवर्ष 19, सुरेखा बाळासाहेब घिगे वयवर्ष 30, आनंदा देवराम कांबळे वयवर्ष 41, तुझ्या बाळासाहेब घिगे वयवर्ष 8, राहणार राजूर, अकोला, जिल्हा अहमदनगर यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या गोंदेफाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी मोफत रुग्णवाहिकेने सेवेने तातडीने रुग्णालयात दाखल केले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.